नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. barti, Sarthi, MahaJyoti, ARTI आणि TRTI मार्फत ज्या काही नवीन अपडेट समोर येत असतात त्याची माहिती आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो. तर आता एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बरेच विद्यार्थी या नोटीसची वाट पाहत होते, तर संपूर्ण नोटीसमधील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग तलाठी भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण स्पेशल बॅच लॉन्च केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच संपूर्ण नवीन पॅटर्नवर आधारित असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान तसेच गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे तलाठीचे सर्वच्या सर्व विषय हे कव्हर केलेले आहेत. आता तुम्ही महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या टीमसोबत अभ्यास करू शकता आणि ऑफरची जी फी आहे ती आहे फक्त 499 रुपये. म्हणजे 499 रुपयामध्ये तुम्हाला सध्या तलाठीची नवीन पॅटर्नवर आधारित असणारी संपूर्ण बॅच मिळत आहे. तर या ऑफरचा फायदा नक्कीच तुम्ही घेऊ शकता. ही बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवर जाऊन Rudra Academy Pune हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा जो दिलेला नंबर आहे 7350037272 या नंबरवर कॉल करून या बॅचविषयी अधिक माहिती मिळवू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, ज्याला आपण barti असं म्हणत असतो, त्यांच्यामार्फत ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये barti मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोग वनसेवा मुख्य परीक्षा 2024 उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखतीकरिता आर्थिक सहाय्य देण्याच्या बाबतीत, म्हणजे या संस्थेमार्फत जे काही आर्थिक सहाय्य केलं जातं, कधी स्कॉलरशिप दिल्या जाते, विविध स्किल जे आहेत स्किलचे प्रोग्राम राबवले जातात. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र म्हणजे MPSCची जी काही वनसेवा मुख्य परीक्षा होती, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ती परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्यांना आर्थिक मदत या ठिकाणी करण्यात येते आणि त्याच्यामार्फत आर्थिक सहाय्य सुद्धा देण्यात येत आहे. म्हणूनच योजनेचे स्वरूप कसे आहे तर पात्र अनुसूचित जातीच्या उमेदवारांना एक रकमी 10,000 रुपये आर्थिक सहाय्य barti मार्फत दिले जाणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 2024ची MPSCची वनसेवा मुख्य परीक्षा उत्तीर्ण केली, ज्यांची आता मुलाखत आहे, त्यांना 10,000चं आर्थिक सहाय्य या ठिकाणी करण्यात येत आहे. आता हे कोणासाठी आहे? अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी. जर तुम्ही इतर कॅटेगरीमधून येत असाल, म्हणजे OBC झालं, NT झालं, तर तुमच्यासाठी इतर संस्था सुद्धा आहेत. Sarthi आहे, त्यानंतर महाज्योती आहे, अशा प्रकारच्या संस्था इतर कॅटेगरी साठी सुद्धा अवेलेबल आहेत. तर त्यामध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या नोटीस पाहून घेऊ शकता. जे जे विद्यार्थी MPSC वनसेवा मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना सध्या 10,000ची आर्थिक मदत केली जात आहे. यामध्ये पात्र कोण असणार आहे? अनुसूचित जातीचा उमेदवार हवा. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी काही मुख्य सेवा परीक्षा झालेली होती वनसेवेची, ती तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे आणि सदर योजनेसाठी वयोमर्यादा ही 35 वर्षापर्यंत आहे. म्हणजे तुमचं वय जास्तीत जास्त 35 पाहिजे, परीक्षा उत्तीर्ण केलेली पाहिजे आणि तुम्ही सध्या अनुसूचित जातीचे पाहिजे जर तुम्हाला बार्टीमधून लाभ घ्यायचा असेल तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याची संपूर्ण पद्धत त्यांनी सांगितलेली आहे. 13 डिसेंबरपर्यंत आपण अर्ज करू शकतो. अर्जाला सुरुवात झालेली आहे.
13 डिसेंबरपर्यंत अर्ज कसा आहे तर सिंपल गुगल फॉर्म आहे, तो तुम्हाला भरून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सध्या तरी ही आर्थिक मदत देण्यात येत आहे. या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली किंवा इतर जर काही योजनेबद्दल अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या भरती संदर्भात आणखी जर काही म्हणजे हे जे आर्थिक सहाय्य आहे याबाबत जर काही तुमचे प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता किंवा इतर योजनेबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.